धाराशिव जिल्ह्यामध्ये आक्रोश मोर्चा. मी खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज धाराशिव शहरामध्ये संतोष देशमुख व सोमनाथ सूर्यवंशी यांची निर्घृण हत्या केलेली आहे. त्या हत्येच्या ज्यांनी हत्या केली त्या गुन्हेगाराला कडक शासन व्हावं, त्यांना फाशी द्यावी या अनुषंगाने धाराशिव शहरामध्ये सर्व संघटना, सर्व पक्ष, सर्व जाती धर्माला घेऊन हा मोर्चा काढण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये बरेचसे कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. हा मोर्चा आपल्याला दिसतोय. हा मोर्चा आहे. सर सर काय वाटतंय काय वाटतंय हा मोर्चा जो आहे ती संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी या दोघांची हत्या करणाऱ्या गुन्हेगाराला फाशी द्या म्हणून काढलेला आहे. काय वाटतंय आज धाराशिवमध्ये हे न्याय मागण्यासाठी मोर्चा काढलाय, काय मत आहे?
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
या संपूर्ण देशभरामध्ये आपण पाहतो आहोत की या देशामध्ये जर घटनेचं राज्य असेल, या देशामध्ये शांतता नांदत असेल, या देशामध्ये लोकशाहीचं राज्य असेल, तर या अशा घटना घडत असतील आणि राजकीय दबावापोटी तपास होऊन जर खरे आरोपी पडद्यामागे लपत असतील आणि अटक केलेल्या आरोपींना जर हे सरकार पाठीशी घालत असेल तर यासारखा या देशाचा पराभव या देशानं आजपर्यंत कधी पाहिलेला नाही.
हा
हे देश शांततेच्या मार्गाने चालणार आहे, हा देश घटनेवरती चालणार आहे, मात्र घटनांची पायमल्ली करणारं सरकार या राज्यामध्ये कार्यरत आहे आणि हे थांबलं पाहिजे. प्रस्थापितांचे राजीनामे घेतले पाहिजेत.
वाल्मिक कराड या प्रकरणामध्ये गुन्हेगार आहे असा पूर्ण महाराष्ट्र सांगत असताना सुद्धा धनंजय मुंडे मी मंत्रिपदाचा राजीनामा देत नाही, देत नाही, देत नाही म्हणतात, तरी सुद्धा अजित पवार त्यांना आशीर्वाद देतात. चौकशी चालू आहे, काहीही केलं जाणार नाही, जोपर्यंत पुरावा येत नाही तोपर्यंत मी काही कारवाई करणार नाही असे अजित पवार म्हणतात. काय वाटतं याविषयी?
या राज्यामध्ये मुजोर लोकांचं सध्या सत्ता चालू आहे, कुंपणच शेत खात आहे. आरोपी कोण आहे माहीत आहे, धागेदोरे जुळले आहेत, आरोपींचा पाठीराखा कोण आहे, त्याचा आका कोण आहे, या साऱ्या गोष्टी माहीत असताना या राज्यातले सत्ताधीश हे सरकार, या राज्यातले गृह मंत्रालय जर आरोपींना पाठीशी घालत असेल तर सामान्य जनतेने समजून जायचंय की तुम्ही धोक्यात आहात.
सोमनाथ सूर्यवंशी यांना तर पोलिसांनीच मारले आणि संतोष देशमुख यांची हत्या होऊन महिना उलटून गेला तरी गुन्हेगार फरार आहेत, तरी गुन्हेगारावर तीनशे दोनचे कलम नोंद झाले नाहीत. काय म्हणाले तो?
घटनेचे पायमल्ले जागोजागी चालू आहे.
शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि हुतात्मा संतोष देशमुख यांची हत्या ज्या प्रकारे केली गेली त्याचा बदला ही सामान्य जनता घेतल्याशिवाय राहणार नाही. सामान्य जनता शांत असते, त्यांच्या शांततेचा अंत या सरकारनं पाहू नये ही आमची भावना आहे.
आरपीआयचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात म्हणाले, ज्या दिवशीपासून भाजप सरकार महाराष्ट्रामध्ये आले त्या दिवशीपासून बहुजन समाजाच्या कार्यकर्त्याचे खून होतात, बहुजन समाजाच्या पोरांचे खून होतात, समाजसेवकाचे खून होतात. काय म्हणाले याच्यावर?
बरोबर आहे. या राज्यामध्ये, या देशामध्ये जेव्हापासून मनुस्मृतीचा अंमल करणाऱ्या लोकांची सत्ता आली तेव्हापासून या देशातला बहुजन धोक्यामध्ये आहे. तेव्हापासून या देशातला कष्टकरी कामगार सामान्य वर्ग धोक्यात आहे. आणि जोपर्यंत या विकृतीचे, मनु विकृतीचे लोक सत्तेवर असणार आहेत तोपर्यंत सामान्यांच्या आयुष्यामध्ये अंधारच अंधार आहे. पण हे खूप दिवस चालणार नाही.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री बीडच्या घटनेकडे दुर्लक्ष करतात का? पोलिसांना चोर का सापडत नाहीत? पोलिसांना गुंड गुंडगिरी करणारे आणि संतोष देशमुख यांची हत्या करणारे गुन्हेगार अजून का सापडत नाहीत? पोलीस खातं कमकुवत झाले का? निष्क्रिय झाले का? का महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याचा याला पाठिंबा आहे? नेमकं काय म्हणा?
या राज्याच्या मुख्यमंत्र्याचा या गोष्टीला पाठिंबा आहे का नाही हे मी निश्चित सांगू शकत नाही, परंतु या राज्याचे मुख्यमंत्री त्यासोबत ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, अर्थात या राज्याच्या पोलीस दलाचे ते प्रमुख आहेत. आणि पोलीस दलाचा प्रमुख जर आरोपींना शोधून आणू शकत नसेल, हे गृह खातं मागास पडत असेल, अपुरं पडत असेल, तर या राज्याच्या गृहमंत्र्यांनी सुद्धा अर्थात राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा नैतिक जबाबदारी स्वीकारून मी घटनेची पायमल्ली करत आहे असं मान्य करून राजीनामा दिला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
काय म्हणाल तुम्ही? काय म्हणाल? काय हा,
राजीनामा दिला पाहिजे. मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे.
कुठून आला तुम्ही बाबा?
आणि
काय महाराष्ट्राचं वातावरण कसं आहे?
वातावरण हे कार्यकर्तेच बळे आहे त्याच्यात, त्याच्यामुळं.
कार्यकर्ते बरे आहेत. काय म्हणाल काय म्हणाल काय म्हणतात? अरे महाराष्ट्रामध्ये एवढं वातावरण वाईट झालंय, काय म्हणाल, काय सांगाल? मोर्चा कशासाठी काढलाय?
या या प्रकरणामध्ये जे दोषी असतील त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे असं स-
एक महिना झालं गुन्हेगाराला फाशी झालेली नाही किंवा गुन्हेगारावर नोंद झालेली नाही, गुन्हेगार सापडले नाहीत, गुन्हेगार हा सरकार मग गृह खातं गृह खातं जे आहे,
सरकार मग सरकार त्यांना पाठीशी घालतंय, सरकार पाठीशी घालतंय. एक महिना सरकार काय करतंय? गृह गृह खातं आणि मुख्यमंत्री साहेबांनी याची उत्तर द्यावे लागतील.
कोण बोलतोय कोण बोलतोय? काय म्हणाल काय म्हणाल काय म्हणाल? आजचा मोर्चा संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याच्या विरोधात आहे. एक वर्ष एक महिना उलटून गेला तरी सुद्धा खून करणारी मंडळी सरकारच्या ताब्यात आली नाही. पोलीस खातं कमकुवत झाले का? महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री पोलीस खात्याला पाठीशी घालतात का? बीडमध्ये एवढं मोठं वातावरण झालंय, उद्या महाराष्ट्र बिहार होणार का? काय म्हणाले?
शंभर टक्के महाराष्ट्र बिहार होण्याच्या मार्गावर आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये गेल्या अनेक वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये कायदा व सुव्यवस्था नाही. आणि मी तर म्हणतो की गृहमंत्री जे आपल्या महाराष्ट्र राज्याचे गृहमंत्री आहेत त्यांनी ही घटना घडल्यापासून कमीत कमी दहा दिवसामध्ये सरपंच देशमुख यांना न्याय मिळायला पाहिजे होता. आज एक महिना जर उलटला तरी अजून त्यांच्या त्यांना बी न्याय मिळाला नाही आणि त्यांच्या कुटुंबियाला न्याय मिळाला नाही आणि आरोपीवर पाहिजे तसं चार्जशीट बनलेलं नाही किंवा पाहिजे तसं आरोप सिद्ध झाले नाहीत.
बोला सर. सर, महत्वाचा मुद्दा भाजपाचं सरकार महाराष्ट्रामध्ये आहे आणि भाजपाचे बी आमदार खासदार या ठिकाणी आहेत, महाराष्ट्रात आहे. त्यांनी जरी न्याय मागितला संतोष देशमुखाच्या मारेकऱ्याला फाशी द्या म्हणून, तरी सुद्धा न्याय मिळत नाही. मुख्यमंत्री याकडे दुर्लक्ष करतात काय?
या ठिकाणी सर्व पक्षभेद सोडून एक सामान्य कार्यकर्ता असणाऱ्या संतोष देशमुखवर जो अन्याय झाला त्याच्यामुळं पक्षविरहित सगळे लोक ह्याच्यामध्ये सामील आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही राजकीय विषय नाही. आणि जेवढा जास्तीत जास्त प्रशासनावर दबाव आणून जी कारवाई करायला पाहिजे त्या दृष्टीनं सर्व समाज म्हणून त्या ठिकाणी दबाव आणण्याचं काम, मग ते कुठल्याही पक्षाचे आमदार खासदार असोत, ही गोष्टच एवढी वाईट झाली की त्याच्यामध्ये कुणालाच असं म्हणजे त्या आरोपीबद्दल एवढी जनभावना तीव्र आहे की यामध्ये प्रत्येकाला असं वाटतंय की त्यांना अत्यंत म्हणजे फाशीशिवाय दुसरी कुठलीही सजा होऊ नये, त्यांना फाशीच झाली पाहिजे.
एक महिना झाला साहेब, गुन्हेगार अजून सुद्धा ताब्यात नाहीत.
आता त्याच्यामधले सात गुन्हेगार
पोलीस खातं कमकुवत झाले का? त्याच्यावर गृहमंत्र्यांचा दबाव नाही का?
नाही नाही आता तपा तप तपास यंत्रणेच्या बाबतीत जर बोलायचं म्हणलं तर तपास यंत्रणेनं त्यांना जे करायचंय ते आता त्याच्यामध्ये आपण बोलू शकत नाहीत, पण अत्यंत असं म्हणजे त्यांनी स्ट्रॉंगली कोर्टामध्ये पण मांडलंय आणि त्यामुळं ते कुठल्याही आरोपीला या ठिकाणी बाहेर पडू देतील असं मला वाटत नाही, कारण की प्रत्येकाच्या मनामध्ये एक संवेदना आहे की यांना हे झाला पाहिजे.
नेमकं काय? ईडी सारखी ईडी सारखी यंत्रणा एवढी जबरदस्त आहे आपल्या देशामध्ये, तरी सुद्धा एक एक महिना दोन दोन महिने आरोपी फरार, असं कसं?
नाही नाही साहेब साहेब त्याच्यामध्ये एस I T आहे, सी I D आहे.
Maharashtra सरकार police किंवा मुंबई पोलीस, महाराष्ट्राचे पोलीस कमकुवत झाले का? याच्याकडे महाराष्ट्र सरकारचं दुर्लक्ष आहे का?
नाही, दुर्लक्ष दुर्लक्ष असं म्हणता येणार नाही, दुर्लक्ष आहे असं म्हणता येणार नाही.
वारंवार प्रश्न विचारतोय, नेमकं काय म्हणता येईल?
आता त्याच्याबद्दल मुख्यमंत्री साहेब ज्यावेळेस देशमुख कुटुंबीय मुख्यमंत्र्यांना भेटायला गेले त्यावेळेस त्यांच्या बंधूंनी सुद्धा सांगितलंय, धनंजय देशमुखनी, की अत्यंत व्यवस्थित असा तपास चालू आहे, त्याच्याबद्दल जास्त फॉलोअप सगळ्यात जास्त करणारे त्यांचे जे बंधू आहेत धनंजय देशमुख, त्यांनी सुद्धा या तपासाबद्दल काही शंका उपस्थित केलेली नाही.
मी गुन्हेगाराला सोडणार नाही, सोडणार नाही असे तीन वेळेस मुख्यमंत्री म्हणाले.
बरोबर
आज त्यांच्यावर महाराष्ट्राने विश्वास ठेवलेला आहे.
बरोबर.
खरं सांगा, किती दिवसामध्ये न्याय देतील मुख्यमंत्री? यांच्याकडे आता पूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे का? असंच एकोणतीस जिल्ह्यामध्ये मोर्चे काढायला तुम्हाला आम्हाला लावणार आहेत?
नाही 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 मुख्यमंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांनी जी त्यांची भूमिका मांडली त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलंय की हा खटला फास्ट ट्रॅकमध्ये चालवला जाईल आणि लवकरात लवकर दोषीला सजा मिळेल आणि तो विषय शेवटी न्यायालयाच्या कक्षेत जातो.
नेमका काय करणार आहे सांगा.
पण मुख्यमंत्री त्यांच्या पद्धतीने जेवढं करते तेवढं करणार असा शब्द मुख्यमंत्र्यांनी पहिल्या दिवसापासून सगळ्यांना.
तर मुख्यमंत्र्यावर पूर्ण महाराष्ट्राचा विश्वास आहे. सर्व जिल्ह्यामध्ये मोर्चे निघत आहेत. संतोष देशमुखच्या हत्येकऱ्याला, हत्या करणाऱ्याला फाशी दिल्याशिवाय हे मोर्चे थांबणार नाहीत याची दक्षता महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी तात्काळ घेणं गरजेचं आहे. त्यांच्यावर जनतेचा विश्वास आहे. एक महिना उलटून गेलाय तरी सुद्धा मारेकऱ्याला, हत्या करणाऱ्याला न्याय मिळाला नाही. लवकरच महाराष्ट्राचा बिहार होईल अशी भीती लोकांना वाटत आहे. मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब, आज शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून लोक तुम्हाला विनंती करतात, खरंच जर शिवछत्रपती शिवाजी महाराजांवर तुमचं प्रेम असेल, तुमचं स्वाभिमान असेल, महाराष्ट्र जिवंत ठेवायचा असेल तर बीडचा गुन्हेगारी वृत्तीचा हा कारभार समूळ नष्ट करा, अशीच विनंती महाराष्ट्रातून सर्व जनता करत आहे. संतोष देशमुख आणि सोमनाथ सुरवसे यांना ताबडतोब न्याय मिळेल अशी अपेक्षा महाराष्ट्रातून, धाराशिव जिल्ह्यातून तुळजाभवानीच्या साक्षीनं, शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनं जनता करत आहे. साहेब, तात्काळ लक्ष द्यावं आणि गुन्हेगारी नष्ट करावी एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तर पाहूया येणाऱ्या काळामध्ये फडणवीस साहेब तुम्ही कसा न्याय या लोकांना देचाल ते पाहू येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.